नमस्कार, मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. आज आपण अशा ठिकाणी एक फिरायला आलो आहे की जे जुनं ते सोनं म्हटलं जातं, म्हणजे नॅचरली ते नॅचरली आपण भरपूर काही असे वेगवेगळ्या प्रकारचे गार्डन वगैरे सिटीमध्ये पाहिलं असतो, हॉटेलच्या समोर किंवा इतर काही ठिकाणी, परंतु खेडेगावामध्ये नॅचरली गार्डन आपल्याला पाहायला मोठी मुश्किल मिळते. त्याच्यासाठी खास आम्ही एवढे कष्ट घेतो की तुमच्यापर्यंत नॅचरली गार्डन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्न सफल होण्याचे तुमचा आम्हाला हात आहे. मंडळी, आता श्रावण महिना तर गेला, परंतु श्रावण महिना जरी गेला तरी ख्याती काही ते आपली श्रावण महिन्याने ह्या निसर्गाने अजूनपर्यंत टिकून ठेवलेली आहे आणि अशीच ही टिकून पुढे एक 2 ते 3 महिनेपर्यंत राहणार आहे. ती म्हणजे तुम्हाला दिसते, मी तुम्हाला थोडीशी झलक दाखवतो की नॅचरली गार्डन श्रावण महिन्यामध्ये देवाच्या कृपेने हे सर्व परमेश्वर टिकून आमच्याने तुमच्यासाठी तो टिकून देतो. ते वास्तव्य म्हणजे काय, ते म्हणजे नॅचरली गार्डन, फुल बगीचा वेगवेगळ्या प्रकारची. आणि खेडेगावामध्ये म्हणजे म्हटलं ना तर हे थंडगार वारा म्हणा किंवा हे निसर्ग म्हणा, हे प्रसन्नचं वातावरण ह्या महिन्यामध्ये एकदम तर अतिउत्तम आणि सुंदर असं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं किंवा आसमायला मिळते. थोडक्यात म्हणायला काही हरकत नाही. तर हे छोटंसं तुम्हाला गार्डन मी दाखवतो, हे नॅचरल गार्डन हे तुम्हाला दिसतंय. हे पहा मंडळी, आपण कुठल्याही गोष्टीला ज्यावेळी काम करत असतो त्यावेळी भले मोठे कष्ट करून प्रयत्न करत असतो. म्हणा घरी भाजीपाला बनवतो किंवा काही गार्डन करायचा प्रयत्न करतो, त्याला खत पाणी हे सर्व काही घालायचा प्रयत्न करतो, परंतु तरी पण एवढे प्रयत्न केल्यानंतर ते उमलत नाही. परंतु परमेश्वर मात्र असा आहे की परमेश्वर नुसतं जरी आपला चमत्कार थोडासा जरी टाकला तर दाखवला तरी ते ॲटोमॅटिक निसर्ग सालाप्रमाणे आपलं काम निसर्ग करतच असतो. तर हे जर हे सर्व आसमान गेला किंवा खोलपर्यंत विचार केला आणि हे जाणून गेला, हे सर्व आमचं भाग्य लागतं आम्हाला आणि ते भाग्य मिळवायला पण साधी गोष्ट नाही. तर भाग्य जर मिळवायचं असेल तर आजकालच्या कलियुगामध्ये खूप विनंती मान सन्मान राहिला आणि असंच एकजुटीनं प्रेम सर्वांनी असे वेगवेगळे गणपती, जसं की गणपतीचा सण आपण साजरा करतो ना, तसे प्रत्येक सण साजरा करून प्रत्येकाला भावभावन, प्रेम, माया, ममता या सर्व गोष्टी जर आपण जाणून ठेवल्या, टिकून ठेवल्या तर ह्या सर्व गोष्टीबरोबर आपण झेलून गेलो तर आपल्याला खरोखर मी सांगतो आपल्याला कुठल्याही गोष्टी त्याची कमतरता भासणार नाही. हे माझ्या दृष्टिकोनातून मी सांगतो, कारण मी या सर्व गोष्टी झेलीतच जातो. तर सर्वांनी असाच प्रयत्न करून असा सर्वांनी सर्वांना समावेशन करून हा गणपती सण आपण साजरा केला आणि असेच आपण पुढचे सण साजरा करून आणि असे जरा सर्व निसर्गातल्या गोष्टी आपण आपल्यासोबत झेलून जाऊ. जसं की सूर्यनारायण माझ्या तोंडावर आता प्रकाश पडला, मला आशीर्वाद मिळाला होता परमेश्वराचा, ठीक आहे. तर सूर्यनारायण लहान मोठा गरीब तोंडावर या गोष्टी सर्व सूर्यनारायण बाजूला करून प्रत्येकाला प्रकाश द्यायचं काम करतो. तर आम्ही काय करायचं नाही या सर्व गोष्टी जर थोडंसं विचार केला तर आम्ही पण कुठेतरी ते सूर्यनारायण एवढा आम्ही का प्रयत्न करू शकत नाही, परंतु 100 असून 2% तरी आम्ही हेल्प लोकांना करू शकतो आणि आम्ही प्रयत्नशील राहायला पाहिजे सर्वांनी. तर हा माझा छोटासा व्हिडिओ गार्डन टाईप किंवा गणपतीच्या सणाबद्दल व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा.
असेच व्हिडिओ तुमच्यासमोर मी नवीन नवीन सादर करणार. तोपर्यंत जय हिंद, जय भारत माता, वंदे मातरम, गणपती बाप्पा मोरया.